शहाड पुलावरील खड्डे भरण्याचे काम आज रात्रीपासून सुरू होणार, राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांची माहिती. कल्याण नगर महामार्गावर असलेल्या शहाड पुलाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. विशेष म्हणजे या पुलावरील खड्ड्यांमुळे नागरिकांना दररोज मनस्ताप होत आहे. कल्याण शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत पुलाची पाहणी केली. दोन दिवसात पुलावरील खड्डे बुजविले नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन करू, असा इशारा पाटील यांनी अधिकारी यांना दिला आहे.
तेच आहे. कालपासून मी पी डब्ल्यू डी विभाग, महापालिका विभाग आणि नॅशनल हायवे विभाग या तिघांशी सातत्याने बोलून ह्या कल्याण शहरामध्ये जे काही खड्ड्यांची समस्या निर्माण झालेली आहे, जे वारंवार खड्डे बुजवण्याचं आश्वासन आम्हाला दिलं जात आहे, करतायत म्हणून सांगितलं जात आहे, परंतु ते खड्डे पुन्हा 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 ते खड्डे खड्डे पडतायत. याच्याने नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. आणि एक शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी मी आज नॅशनल हायवेचे नाग मॅडम ज्या सुप्रिटेंडंट इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की हे कारणं आता देणं बंद करा, याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून लोकांना दोन दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला एक रस्ता चांगला झाला पाहिजे. तसंच अनिता परदेशी मॅडम के डी एम सीच्या सिटी इंजिनियर आहेत, त्यांना सुद्धा आता मी तेच सांगितलंय. आणि पी डब्ल्यू डीचे पण जे इंजिनियर आहेत नितीन पाटील साहेब आणि समिधा मॅडम म्हणून आहेत, त्यांना सुद्धा मी फोन केलेला आहे. ट्रॅफिकच्या लोकांना सांगितलंय की या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून पुन्हा नागरिकांच्या तक्रारी आल्या नाही पाहिजेत, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने वागावं लागेल.
या महामार्ग विभागाच्या अधिकारी सविता सांगळे यांनी सांगितले आहे की शहाड पुलावरील खड्डे येत्या दोन दिवसात भरले जाणार आहे. तसेच शहाड पुलाच्या दुरुस्तीसाठी दहा कोटींचा निधी मंजूर केला आहे. त्याचे कामही लवकर हाती घेतले जाईल. येत्या सहा महिन्यात पुलाचे रूप बदलणार आहे.
अ, शहाड आरोबी ते माळशेज घाटापर्यंत जो हा रस्ता आहे तो राष्ट्रीय महामार्ग विभाग ठाणे यांच्या अंतर्गत येत असून शहाड आरोबीवर आता आमचं एक अ, काम मंजूर आहे, ज्याच्यामध्ये आम्ही स्ट्रेंथनिंग आणि रिहॅबिलिटेशन ब्रिजचं करणार आहोत. जसं स्ट्रक्चरल ज्या गोष्टी असतात ब्रिजच्या, बिअरिंग्स बदलणे वगैरे, कारण ब्रिजची परिस्थिती तुम्ही बघत असाल तर त्याच्यासाठी आमचं दहा कोटीचं काम मंजूर आहे आणि सध्या टेंडर स्टेजवर आहे. पंधरा दिवसात त्याची पण वर्क ऑर्डर होईल. त्यामुळे आम्हाला खड्डे भरण्यासाठी जॉब मिळाले नव्हते, तरी आम्ही वरिष्ठ कार्यालयाला रिक्वेस्ट करून दोन जॉब घेतले आहे आणि त्याच्या अंतर्गत आता आम्ही दोन दिवसात शहाड आरोबीवरचे सगळे खड्डे भरणार आहोत आणि ही वा म्हणजे वाहतुकीसाठी सुस्थितीत करणार आहोत, हे आमचे प्रयत्न आहे.
हाँ मैडम, मॉप आया है और उनको बाइट.
हो हो फक्त शहाड ब्रिजसाठी आणि त्याच्यामध्ये मास्टिक इन्क्लुडिंग आहे.
हाँ,
ते काम पूर्ण झालं सॉरी ते काम पूर्ण झाल्यावर पूर्ण रस्ता हा मास्टिकने नीट करण्यात येईल.
हेलो मैडम, सुनाई नहीं दे रहा.
मास्टिक शहाड आरोबीसाठीच मंजूर आहे आणि स्ट्रक्चरल स्ट्रेंथनिंगचं कामही आहे, त्यामुळे त्या अंतर्गत जवळ म्हणजे सहा ते सात महिन्यात हा ब्रिज नवीन असा तयार होईल तुमच्यासाठी.
ट्रैफिक चालू कर दो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.